नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार जर तुम्ही पेन्शनधारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी एक खास ठरणार आहे. जे निवृत्तीवेतनधारक आहेत त्यांनी उमंग ॲपचा वापर करून घरी बसून जीवन प्रमाणपत्र हे बनवू शकतात. यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून उमंग ॲप हे डाउनलोड करावं लागेल. जीवन प्रमाणपत्र हे सेवा ही शोधावी लागेल आणि त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर वापरून बायोमेट्रिक किंवा आधार फेस ऑथेंटिफिकेशनद्वारे त्याची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागेल. ऑनलाईन हयातीचा दाखला निवृत्तीवेतनधारकांना आधार फेस RD app mobile play स्टोअरवरून download करावे लागेल. आधार आणि मोबाईल नंबर पर्सनल तपशील प्रविष्ट करून कॅमेरा चालू करा आणि आपला चेहरा कॅप्चर करा. त्यानंतर जीवन प्रमाणपत्र हे तयार होईल व ते डिजी लॉकरमध्ये सेव्हसुद्धा केले जाऊ शकते. पेन्शनधारकांना वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र हे देणे आवश्यक असते. यातील बरेच लोक त्यांच्या अशक्तपणामुळे कोषागार कार्यालयात हजर राहू शकत नाहीत आणि त्याची प्रमाणपत्र हे सादर करू शकत नाहीत. हे लक्षात घेऊन सरकारने ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. उमंग ॲपवरून जीवन प्रमाणपत्र हे आपल्याला आता मिळवता येणार आहे. ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सुविधाचा लाभ घेण्यासाठी लोकांना वेळोवेळी सरकारकडून प्रोत्साहित केले जाते. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.